विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर विविध कलागुण जोपासता यावेत यासाठी राजेंद्र इंग्लिश स्कूलनं समर्पण या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक तंदुरुस्त बनवण्याचा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे, असे उद्गार आमदार अशोकराव माने यांनी काढले. हालोंडी इथं कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या राजेंद्र विद्या मंदिर या शाळेनं समर्पण या उपक्रमाचं तसंच वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाचं आयोजन केलं होतं. आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अभ्यासाबरोबर शालेय जीवनात विविध कलागुण जोपासण्यासाठी राजेंद्र इंग्लिश स्कूलनं आयोजित केलेला समर्पण हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असल्याचं आमदार माने यांनी सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनीही मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या आहारी न जाता त्याचा अभ्यासापुरताच वापर करावा आणि उर्वरित वेळ आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी खर्ची करावा, असं आवाहन केलं. उत्कृष्ट विद्यार्थी, उत्कृष्ट खेळाडू, अभ्यासू विद्यार्थी, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय क्रीडा खेळाडू यांना गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दिलीप पाटील, सुजाता पाटील, राजेश पाटील, गुंडा पाटील, PSI Pramod Chavan, PSI Amit Pande, Abhay Hingne, Vasanti Wagne, Lakshmi Ganesh उपस्थित होते.